मित्रांनो नमस्कार. ही जागा मालवण तालुक्यामध्ये आहे. गावाचे नाव मसडे, आंगणेवाडीपासून ७ किलोमीटरचे अंतर. ही जागा १८ गुंठ्याचा प्लॉट आहे. रोडला लागून बाजूला गावातील नदी देखील वाहते. ही शेतीची जागा असल्यामुळे Famer Certificate लागेल, तर ही जागा पाहून घ्यावी. धन्यवाद.
गाव मसडे, इथून ह्यापासून पुढे वडाचा पाट आणि इकडे मसडे. 18 गुंठाचा आपल्याकडे एक प्लॉट आहे. हा रस्ता आहे आणि पुढे बरोबर तो त्या तिसरा लाईटचा पोल दिसतो, तिथून घर आहेत. आणि मसडे स्टॉपला लागून 2 मिनटावर ही जागा आहे. बघा, हा इथून कंपाऊंड आहे. हे इथून सरळ ही 18 गुंठे जागा आहे. त्यात काजूची झाडं आहेत. पाणी आहे ह्या जागेला भरपूर, बाजूलाच वाळ आहे मोठा. हे असं कंपाऊंड आहे, हा रस्ता आहे. आणि हे समोर कंपाऊंड दिसते. हा प्लॉट इथे सरळ असा चौकोनी लाईट गेलेली आहे, लाईटचे पोल आहेत. हा रस्ता आहे. आता जरा पावसामुळे घास वाढले आणि काजूची झाडं आहेत.